शिरूर शहरातील अंतर्गत रस्त्याच्या दुरवस्थेबाबत शिरूर मनसेचे नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. गेल्या अनेक वर्षांपासून शिरूर शहरातील अंतर्गत रस्त्याची दुरावस्था झाल्याबाबत शिरूर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पदाधिकाऱ्यांनी शिरूर नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. निवेदनात असे म्हटले आहे, सदरच्या बाबत अनेक वेळा आंदोलने, उपोषणे, निवेदने देखील देऊन झालेली आहेत. त्यानंतर यावर तात्पुरत्या स्वरूपात रस्त्यांना मलमपट्टी देखील करण्यात आली. आजही याच पद्धतीची मलमपट्टी पाहावयास मिळत आहे. सदरच्या रस्त्याबाबत पाबळ फाटा ते विद्याधाम शाळापर्यंतचा रस्ता 3 स्टार पद्धतीचा व शहराला शोभा देणारा केला आहे. परंतु या उलट पाबळ फाटा ते रिलायन्स पेट्रोल पंप बायपास पर्यंतचा तसेच विद्याधाम शाळा ते 17 कमानी पूल या रस्त्यावर मात्र अन्याय झाल्याचं चित्र दिसत आहे. सदरच्या रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्यांबाबत अद्यापपर्यंत कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाहीत. शिरूर शहरातील अंतर्गत रस्त्यांची झालेली चाळणी यामुळे अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. अनेक लोकांना यामुळे कायमचे अपंगत्व देखील स्वीकारावे लागले आहे. सदरच्या रस्त्याची झालेली दुरावस्था तात्काळ बदलावी. 15 दिवसांमध्ये सदरच्या रस्त्याचे काम फास्ट्रॅकवर करण्यात यावे, अन्यथा सदरच्या खड्ड्यांबाबत आम्हाला मोठे जन आंदोलन उभे करावे लागेल. नगरपालिकेच्या सहाय्यक अधीक्षक सौ मोरे मॅडम, श्री साळुंखे यांना हे निवेदन देण्यात आले. खड्ड्यांबाबत तात्काळ पावले उचलली नाही तर सातव्या दिवसांपासून सदरच्या रस्त्यांवर भव्य रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात येईल. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास आपण व आपले कार्यालय जबाबदार राहील, असा इशारा जनहित विधी मनसेचे पुणे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील माळवे, विधीचे ॲडव्होकेट कैलास गाडीलकर, ॲडव्होकेट प्रतीक लोखंडे, माजी शहराध्यक्ष संदीप कडेकर, महिला आघाडीच्या डॉक्टर वैशाली साखरे, श्याम पवार, विकास बोरुडे, मिलिंद परदेशी, परेश सुपते, समद काझी यांनी केला आहे. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.